महाराष्ट्रातलं मुख्यमंत्री पदासाठीचं राजकीय नाट्य तासन तास ब्रेकिंग न्यूज दाखवणाऱ्या पैसे कमाऊ इलेक्ट्रॉनिक्स मीडियानो, अहो जरा फिरवा की तुमची कॅमेरे उसाच्या पाचटीत हाडं गोठणाऱ्या थंडीत ऊस तोडणाऱ्या आया बहिणीकडे. दाखवा या जगाला जगाच्या पोशिंद्याचं शोषण आणि काळ्या बाजारात विकलं जाणारं आमचं राशन. दाखवा एकदा शेतकऱ्यांच्या पोरांच्या तुटलेल्या पाट्या आणि हरवलेली पुस्तकं नांगरलेल्या शेतात. शेतकऱ्याचं पाल्यामधलं जगणं दाखवा, रात्रंदिवस राबणं दाखवा आणि दाखवा कोवळ्या हातातील कोयते. लोकशाहीचं मरण दाखवा, शेतकऱ्याचं सरण दाखवा, कोरडं ठाक धरण दाखवा, भ्रष्टाचाराचं कुरण दाखवा, विजेचा लपंडाव दाखवा, विहिरीचा तळ दाखवा आणि कर्जाच्या बोजानं शेतकऱ्याच्या पाठीवर पडलेलं वळही दाखवा आणि दाखवा शेतकऱ्याच्या सोन्यासारख्या पिकाला मिळालेला मातीमोल भाव दाखवा आणि मग हातात माईक घेऊन हा देश कृषीप्रधान देश आहे असं पुन्हा एकदा म्हणून दाखवा. याच विषंगानं तुमच्यासमोर उभी आहे. नमस्कार, मी जाधव सोनल भगवान, डॉक्टर नाईकवाडी कॉलेज ऑफ फार्मसीची विद्यार्थिनी, पंचप्राण युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित वक्तृत्व स्पर्धेत विषय मांडते जगाचा पोशिंदा शेतकरी. ना बिर्ला न बाटा न बाटा न टाटा, न बिर्ला न बाटा न बाटा न टाटा आणि खऱ्या अर्थानं शेतकरी हाच समाजाचा बायोडाटा. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांनी आपल्याकडे गहाण असलेली शेतकऱ्याची सातबारे इंद्रायणीमध्ये बुडवून त्यांना कर्जमुक्त केलं. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी गवताच्या काडीला सुद्धा महत्त्व देऊन खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं राज्य निर्माण केलं. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी याआधीच इंग्लंडच्या राणीच्या दरबारात सांगून ठेवलं होतं की माझ्या शेतकऱ्याच्या बळीराजाच्या समस्या जाणून घ्या. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतो तो युपी मधला शेतकरी, ज्याच्या वाटेला कर्जमाफीमध्ये फक्त 93 रुपये 9 पैसे इतकी कर्जमाफी आली. अहो गद्दार आहे इथली कर्जमाफी, जी आजपर्यंत फक्त कागदावरच उतरलेली आहे. सर, मला आठवतंय आमच्या गणिताच्या पुस्तकात आम्हाला एक प्रश्न असायचा की शेतकऱ्याच्या राम्यानं अमुक अमुक व्यापाऱ्याकडनं अमुक अमुक दराने कर्ज घेतलं आणि तेच कर्ज तो शेतकऱ्याचा राम्या त्या व्यापाराला 2 वर्षानंतर किती टक्क्यासहित परत करेल. परंतु महोदय, आम्हाला असा प्रश्न कधीच आला नाही की अमुक अमुक व्यापाऱ्यानं शेतकऱ्याच्या राम्याकडनं अमुक अमुक दराने कर्ज घेतलं आणि तेच कर्ज तो व्यापारी शेतकऱ्याच्या राम्याला 2 वर्षानंतर किती टक्क्यासहित परत करेल. म्हणजे महोदय, आमच्या शिक्षण व्यवस्थेने सुद्धा आम्हाला हेच शिकवलं की माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा जरी पोशिंदा असला तरी तोच कर्ज घेईल आणि तोच कर्ज फेडेल. मी 5वीत असताना शिकलेल्या इंद्रजित भालेरावांच्या कवितेची ओळ आज मला आठवते. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच का पायी, त्यानं काय केलं पाप. पुढे म्हणतात ते की कष्ट सारे त्याच्या हाती आणि दुसऱ्यांच्या हाती माप.
मी पाचवीत ऐकलेली शेतकऱ्याची गाथा आणि माझ्या आजच्या वास्तविकमध्ये असलेल्या शेतकरी बापाची व्यथा अजिबात बदललेली नाहीये मायबाप सरकार. या लॉकडाऊनमध्ये कोरोनासारख्या महाभयंकर युद्धामध्ये लढत असताना घरी बसलेल्या सर्वसामान्य जनतेच्या घराच्या दारापर्यंत पोहोचून त्यांना आदर पोचण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माझा बळीराजा आहे. आपण डॉक्टरांचे आभार मानले, पोलिसांचे आभार मानले, ऑन ड्युटी सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे आभार मानले, मानलेच पाहिजे. परंतु एकाला मात्र आपण जाणून विसरलो, शेतकरी. होय, शेतकरी. कोरोनाला राष्ट्रीय आपदा मानून सहखुशीने PM फंडमध्ये पैसे योगदान करणाऱ्याचे आपण कौतुक केले, परंतु आपल्या 3 एकर शेतातून गोरगरिबांची 1 महिन्याची सोय व्हावी म्हणून 1 एकर शेतातील उत्पन्न दान करणाऱ्या साताऱ्यातील शेतकऱ्याला मात्र आपण विसरलो. आता ही कोरोनाची कथा आणि माझ्या बापाची व्यथा संपेल का हा चिंतेचा प्रश्न बनलाय. अहो, विकासाचा नारळ फोडण्यासाठी तुम्ही आमच्या जमिनी वापरल्या, मात्र खोबरं तर तुम्हालाच मिळालं आणि आम्हाला मात्र घोटभर पाण्यासाठी सुद्धा रडावं लागलं. ही इथली आमची खरी दयनीय अवस्था आहे. 1918 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Small Holding in India in Their Remedies नावाच्या पुस्तकातून लिहून ठेवलं होतं की जोपर्यंत शेती क्षेत्राला औद्योगिक दर्जा प्राप्त होत नाही आणि शेतकऱ्याच्या मालाला भरीव स्वरूपात भाव मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचा विकास होणार नाही. 130% लोकसंख्यापैकी 56% लोकसंख्या ही कृषी क्षेत्रावर आधारित असून 30 ते 35% शेतकऱ्यांचा आत्ताच्या येणाऱ्या कृषी कायद्याला विरोध आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी की आज सरकार आणि शेतकरी यांच्यात थेट आम्हाला संघर्ष बघायला मिळतोय. म्हणजे UP बिहारमधून सुरू झालेलं आंदोलन आज पूर्ण भारतभर पेटून उठलंय. गेलेल्या लोकसभा आणि विधानसभा सुद्धा त्याच्याच नावानं गाजल्या होत्या, म्हणजे आमचा इथला शेतकरी. मित्रांनो, राजकारणाचा कुकर, त्यातून येणाऱ्या आश्वासनाच्या शिट्ट्या आणि त्यात शिजणाऱ्या भ्रष्टाचाराच्या खिचडीमुळे माझ्या शेतकरी बापाचे पोट आजपर्यंत कधीच भरू शकलं नाही. ही इथली दयनीय अवस्था आहे. अहो, बोलायचं नाही का? बोललंच पाहिजे. आताच कृषीविषयक 3 कायदे बनवण्यात आले. त्यात पहिला आहे आवश्यक वस्तू उत्पादन भंडारण अधिनियम. याच्यात असं सांगितलं जातंय की शेतकरी एखाद्या मर्यादेपलीकडे जाऊन आपल्या मालाचे साठवण करू शकतो. मग मित्रांनो, तुम्हीच सांगा की आपलं घर गळत असताना सुद्धा पाण्याची आतुरतेने वाट पाहणारा शेतकरी आपल्या मालाचे साठवण करून ठेवेल कशाला? दुसरा कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आणि तिसरा उत्पादन एवं वाणिज्य कायदा. या तिन्ही कायद्यांचा सखोल अभ्यास केल्यानंतर अशा लक्षात येतंय की या तिन्ही कायद्यांचा फायदा शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांना जास्त होतोय. मग तुम्हीच सांगा मायबाप सरकार, हे कायदे खरंच शेतकऱ्यांसाठी आणले की व्यापाऱ्यांसाठी? आणि या कायद्याची मागणी कधी शेतकऱ्यांनी केलीच नव्हती. त्यांना तर फक्त आपल्या घामातून आपण मिळवलेल्या उत्पादनाला योग्य दर मिळवून देणाऱ्या स्वामीनाथन आयोगाची आशा होती. मग लोकशाहीमध्ये राहण्याचा अधिकार तुम्हाला आणि आम्हा शेतकऱ्यांना सुद्धा आहे. मग आम्हाला विश्वासात घेतलं जावं की नाही?
MSP वर बोलायला सरकार तयार नाही. मरते है किसान, मरने दो, सुशांत थोडी ना है. और उजड़ते है खेत खलियां, उजड़ने दो, कंगना का मकान थोडी ना है. मग अशी भूमिका घ्यावी लागते. मग आता शेतकऱ्याच्या पोरांनी वावर आहे तर पावर आहे असं म्हणत हिंडत बसण्यापेक्षा आपल्या असलेल्या वावरामध्ये पावर कशी निर्माण करता येईल याचा विचार केला पाहिजे. तंत्रज्ञान नावाच्या बंदिस्त शब्दाला आपल्या बापाच्या बांधापर्यंत पोहोचवून खऱ्या अर्थानं विकासाला सुरुवात केली पाहिजे. गंगा की कसम, यमुना की कसम, ये ताना बाना बदलेगा, रावी की रवानी बदलेगी और जोश में अगर होश होगा तो जालिम का जमाना बदलेगा. कुछ तुम बदलो, कुछ हम बदले, आओ मिलकर किसान की जिंदगी बदले. मग खऱ्या अर्थानं आपण म्हणू शकतो की माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा. जय जवान, जय किसान. अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.